मंडळी, अभिनेता सलमान खानला पाकिस्तान सरकारने दहशतवादी घोषित केला आहे. यामागचं कारण म्हणजे सलमानने सौदी अरेबियातील एका कार्यक्रमात बलुचिस्तानबद्दल वक्तव्य केलं. त्यामुळे सलमान खानवर काही कारवाई होते का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. चला तर आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया की या सौदी अरेबियातील कार्यक्रमात सलमानने पाकिस्तान आणि बलुचिस्तान यांचा वेगवेगळा उल्लेख केला. यामुळे पाकिस्तान सरकारला चांगल्याच मिरच्या झोंबल्या आहेत. या वक्तव्यानंतर नाराज झालेल्या पाकिस्तानच्या शहबाज सरकारने एक अधिसूचना जारी करण्यात आली. सलमानला थेट दहशतवादी म्हणून घोषित केलंय. पाकिस्तानच्या दहशतवादी विरोधी अधिनियमाअंतर्गत पाकिस्तानने हे पाऊल उचललं आहे. यासोबतच सलमानचं नाव फोर्थ शेड्यूलमध्ये टाकलं आहे. याचा नेमकं अर्थ काय असतो आणि पाकिस्तानी पोलीस सलमानला अटक करू शकता का, त्याबद्दल जाणून घेऊयात. पाकिस्तानच्या एकोणावीसशे सत्त्याण्णवच्या दहशतवादी विरोधी कायद्याअंतर्गत फोर्थ शेड्यूलमध्ये दहशतवादी किंवा अतिरेकी कारवाईमध्ये सहभागी असल्याचा संशय असलेला व्यक्तीची यादी आहे. या यादीत समाविष्ट असल्यानं पाकिस्तानमध्ये प्रवास निर्बंध लादला जातो. त्यांची पाकिस्तानमध्ये मालमत्ता गोठवली जाते आणि त्यावर कडक पाळत ठेवली जाते. परंतु हे देशाअंतर्गत कायदेशीर तरतूद असल्याने फक्त पाकिस्तानातच हे नियम लागू होतील. प्रत्येक देशाचे कायदे वेगळे असतात. त्यामुळे पाकिस्तानी कायदा अंमलबजावणी संस्थांना भारतात कोणतेही अधिकार क्षेत्र नाहीत. त्यामुळे पाकिस्तानमध्ये सलमानला दहशतवादी घोषित केल्यानंतर त्यांना भारतीय हद्दीत त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याचा कोणताही अधिकार नाहीये. जरी पाकिस्तानने सलमान विरोधात कोणतीही कायदेशीर कारवाई केली तरी त्याला पारदर्शक करार किंवा परस्पर कायदेशीर सहाय्यक कराची मदत घ्यावी लागेल. परंतु भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणताही प्रत्यर्पण करार झालेला नाही. त्यामुळे या दोन्ही देशांमधील संबंध जवळपास अशक्यच आहेत. आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार सीमापार अटक केवळ इंटरपोल रेड नोटीससारखे अधिकृत कायदेशीर यंत्रणेद्वारेच केली जाऊ शकते. ही अटक केवळ दहशतवाद किंवा युद्धासारख्या गंभीर जागतिक गुन्ह्याशी संबंधित प्रकरणामध्येच केली जाऊ शकते. शिवाय कोणतीही कारवाई करण्यापूर्वी विश्वासार्ह आणि ठोस पुरावे सादर करणे आवश्यक आहे. पाकिस्तानने सलमानला जरी दहशतवादी म्हणून घोषित केलं असलं तरी ही कारवाई त्याच्या फक्त वक्तव्यावर आधारित आहे. सलमान खानला अशा पद्धतीनं दहशतवादी घोषित करणं त्यांच्यामध्ये योग्य आहे का, हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.